आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भाद्रपद शुद्ध पंचमी ही ऋषी पंचमी म्हणून साजरी केली जाते. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी हरतालिका व्रताप्रमाणेच ऋषी पंचमीला देखील तेवढेच महत्त्व आहे. तर आज आपण या ऋषी पंचमीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच या दिवशी माझ्या वडिलांचा वाढदिवस असल्यामुळे हा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खूप खास असतो. त्यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंत मी अनेक चांगली कामे करू शकले, तुमच्या सर्वांपर्यंत उभे राहून विविध माहिती घेऊन येऊ शकले. चला तर मग आता ऋषी पंचमी आणि ती कशी साजरी केली जाते हे सविस्तरपणे जाणून घेऊया. आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वीपासूनच ऋषीमुनींना नेहमीच मानाचे, आदराचे स्थान मिळालेले आहे. ज्ञान, विज्ञान तसेच विविध पुराणांची दीक्षा देण्याचे काम ऋषीमुनी फार पूर्वीपासून करत आलेले आहेत. म्हणूनच आपल्याकडे या सर्व ऋषीमुनींचे स्मरण तसेच त्यांच्याविषयी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ऋषी पंचमीचे व्रत साजरे केले जाते. आपले पौराणिक ऋषीमुनी वशिष्ठ, काश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या सात ऋषींच्या पूजेसाठी ऋषी पंचमीचा सण विशेष मानला जातो. आता आपण जाणून घेऊया ऋषी पंचमीचे व्रत कसे करतात. ऋषी पंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून घ्या आणि स्वच्छ हलक्या पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता घर स्वच्छ करून देवघराजवळ एक चौरंग ठेवा. त्यावर वस्त्र अंथरून सप्तऋषींचा फोटो ठेवा आणि त्यांच्या फोटोसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवा. सप्तऋषींना धूप दीप दाखवून पिवळ्या रंगाची फुले, फळं व मिठाई अर्पण करा. आता सप्तऋषींकडे आपल्या चुकींची माफी मागा आणि दुसऱ्यांना नेहमी मदत कराल असा संकल्प करा. व्रत कथा ऐकल्यानंतर आरती आणि नैवेद्य अर्पण करा. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. ऋषी पंचमीचा पुढील मंत्र म्हणू शकता. आता आपण जाणून घेणार आहोत ऋषी पंचमीचे महत्त्व. हरतालिका व्रताप्रमाणेच हेही व्रत खास करून महिला साजरा करतात. असे म्हटले जाते की या दिवशी ऋषींप्रमाणे आहार करावा, धान्य खाऊ नये अशी आख्यायिका आहे. पूर्वी जसे ऋषीमुनी आपल्या आश्रमाच्या परिसरात उगवणाऱ्या भाज्या, फळे यांचे सेवन करत, त्याप्रमाणे या व्रतात देखील फळे, फळभाज्या व पालेभाज्या एकत्र करून तयार केलेली भाजी खाल्ली जाते. पावसाळ्यात विविध प्रकारच्या फळभाज्या, रानभाज्या सहजरित्या उपलब्ध असतात. त्या सर्व भाज्या एकत्र करून खाण्याची प्रथा आहे. यामध्ये भोपळा, अळू, सुरण, भेंडी, पडवळ, दोडका, माठ, काकडी अशा सहज उगवणाऱ्या भाज्या असतात. या सर्व भाज्या बळ देणाऱ्या, पचायला हलक्या तशाच वातानाशक व रक्त वाढण्यासाठी मदत करते. याला ऋषीची भाजी असे म्हटले जाते. ही ऋषीची भाजी कशी करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की जाऊन बघा.
पूर्ण दिवस हलका व मित आहार घेऊन दुसऱ्या दिवशी या व्रताची पूर्तता केली जाते. काही ठिकाणी ऋषीमुनींची आठवण म्हणून सात सुपाऱ्या तसेच वशिष्ठ ऋषींची पत्नी अरुंधतीची आठवण म्हणून एक अशा आठ सुपाऱ्या पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. आता आपण जाणून घेऊया व्रतात काय खाऊ नये, काय टाळावे. बैलाने कष्ट करून शेतात पिकवलेले खाऊ नये असे म्हटले जाते. वर्षातून एकदा तरी स्वकष्टार्जित अन्न सेवन करावे हा त्यामागचा हेतू असतो. या व्रतामध्ये नांगरलेल्या शेतातून निर्माण झालेल्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे नांगरलेल्या शेतातील भाज्या व फळांचा या दिवशी अन्नात वापर होत नाही. पौराणिक कथेनुसार उतक नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह विदर्भात राहत होता. त्यांना दोन मुले होते, एक मुलगा आणि एक मुलगी. ब्राह्मणाने योग्य वर पाहून आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावले, पण काही दिवसांनी त्याचा अकाली मृत्यू झाला. त्यानंतर त्याची निराधार पत्नी आपल्या माहेरी परतली. एके दिवशी मुलगी एकटीच झोपली होती, तेव्हा तिच्या आईने आपल्या मुलीच्या अंगावर जंत पाहिले. ते पाहून ती घाबरली आणि तिने तात्काळ उतक यांना माहिती दिली. उतक ब्राह्मणाने ध्यान केल्यावर सांगितले की ती तिच्या मागील जन्मी एका ब्राह्मणाची मुलगी होती, पण मासिक पाळी दरम्यान तिच्याकडून एक मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिने भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचे व्रत देखील पाळले नव्हते, त्यामुळेच तिची ही अवस्था झाली. त्यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून त्या मुलीने ऋषीपंचमीचे व्रत केले व ती बरी झाली. ऋषीपंचमी महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे का ते जाणून घेऊया. महाराष्ट्राप्रमाणे नेपाळमधील महिलाही हे व्रत करतात. हे व्रत महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे म्हणले जाते की मासिक पाळीच्या दरम्यान स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकाचे काम केल्याने मासिक पाळीचा त्रास होऊ शकतो. अशा स्थितीत ऋषीपंचमीचे व्रत करून या दोषांपासून मुक्ती मिळू शकते. या दिवशी गंगा स्नान केल्यावर सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि सप्तऋषींचा आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करू शकता. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्याकडे साजरा होणारा प्रत्येक सण, प्रत्येक व्रतामागे आपल्या आरोग्याचा विचार करण्यात आला आहे. त्यामुळे ऋतूप्रमाणे होणारे वातावरणातील बदल लक्षात घेऊनच या व्रतांची निर्मिती झाली असावी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणूनच येणाऱ्या प्रत्येक पिढीला या सणांची, व्रतांची माहिती मिळावी यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्रताचे महत्त्व व माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. मग सर्वांना ऋषी पंचमीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.